खूप जणांना फिरायला जायची आवड असते किंवा प्रत्येकालाच वाटतं की आपण एक वर्षातून एकदा किंवा 2 वर्षातून एखादी इंटरनॅशनल ट्रिप करावी किंवा डोमेस्टिक ट्रिप करावी. फिरायला जायला खूप जणांना आवडतं किंवा प्रत्येकालाच वाटतं आपल्या जीवनामध्ये वेगळे वेगळे लोकेशन आपण नक्कीच एक्सप्लोअर करायला पाहिजे. नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी आपल्याला मिळतात जर आपण फिरायला गेलो तर. तर फिरायला जाण्यासाठी अचानक आपल्या अकाउंटला पैसे आले इन्सेंटिव्ह मधून किंवा बोनस आपला आलं किंवा कुठूनही थोडेफार पैसे जर आपल्याकडे शिल्लक राहिले, सेव्हिंग झाली, तर त्या पैशाला वापरून लगेच आपण वॅकेशन प्लॅन करायचं असं नाही, राईट? Because तो पैसा माइट बी होऊ शकतो तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी तुम्ही वापरणार होता असाल, तुमच्या इमर्जन्सीसाठी तुम्ही ठेवला असाल किंवा तुमच्या घराच्या डाऊन पेमेंटसाठी तुम्ही गोळा केला असाल. तर पर्टिक्युलर वॅकेशनसाठी आपल्याला प्लॅनिंग करावी लागते. पर्टिक्युलर फिरायला जायचंय, फॅमिलीला फिरायला न्यायचंय, तर वॅकेशन प्लॅनिंग हा एक महत्वाचा गोल तुमच्या जीवनातला असू शकतो, ज्यासाठी तुम्ही झालेली सेव्हिंग अचानक खर्च करून टाकता, जे करायला पाहिजे नाही. बट मी या व्हिडिओमध्ये आपण पर्टिक्युलर अंडरस्टँड करणार आहोत की वॅकेशनचं प्लॅनिंग कसं करायचं, जेणेकरून प्लॅनिंग केल्यानंतर जो काही पैसा प्रॉपर पद्धतीने वॅकेशनसाठी आपल्या गोळा होईल तोच आपल्याला वापरता येईल आणि आपल्याजवळ दुसऱ्या कोणत्या ध्येयासाठी गोळा केलेला पैसा आहे तो आपल्याला वापरावा लागणार नाही आणि आपल्याला आपल्या जीवनात दुसऱ्या ध्येयासोबत कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही. म्हणून हा व्हिडिओ एंटायर वॅकेशन प्लॅनिंग बद्दल आपण डिस्कस करणार आहोत विथ कॅल्क्युलेशन. म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. जर तुम्हाला खरोखर नवीन नवीन लोकेशन एक्सप्लोअर करत राहायचे आहे, नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहे आणि प्रॉपर पद्धतीने तुमचं फॅमिली वॅकेशन प्लॅन करायचं आहे. So let's see you inside the video आणि तुम्हाला 100% विथ फोकस हा व्हिडिओ कंप्लीट करायचा आहे. ओके, नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach आणि आर्थिक नियोजन हीच काळाची गरज या पुस्तकाचा best selling Amazon author. So directly आपण विथ कॅल्क्युलेशन या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर पहिली स्टेप सगळ्यांनी अंडरस्टँड करून घ्या. जे काही पैसे आज तुमच्याकडे गोळा झाले असतील किंवा तुमच्याकडे जे काही कंपनीकडून तुमच्या बोनस मिळतं, इन्सेंटिव्ह मिळतं किंवा जे काही पैसे तुमच्याकडे सेव्ह होतात तेच डायरेक्टली आपल्या वॅकेशनसाठी वापरायचे आणि वॅकेशनला जायचं असं करू नका, because तुमच्या दुसऱ्या ध्येयांमध्ये तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागू शकतं त्यांनी, राईट? मग वॅकेशनसाठी प्लॅन कसा करायचा, तर डायरेक्टली आपण with calculation with vacation planning कॅल्क्युलेटरनी समजून घेऊयात. स्क्रीनवर I hope तुम्हाला स्क्रीन माझी क्लिअर दिसतीये. तर पहिले आणि महत्वाची गोष्ट हे तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, जर तुम्हाला वॅकेशन प्लॅन करायचं आहे तर आफ्टर how many years, तुम्हाला किती वर्षानंतर वॅकेशनला जायचंय किंवा तुमच्या फॅमिलीला तुम्हाला न्यायचंय, किती वर्षानंतर तुम्हाला प्लॅन करायचं आहे, राईट? सो let's see, आपण कन्सिडर करूयात की तुम्हाला इंटरनॅशनल वॅकेशन प्लॅन करायचं आहे विथ फॅमिली, राईट? आणि तुमच्या फॅमिलीमध्ये 4 लोक आहेत असं मी कन्सिडर करतोय, विथ एक्झाम्पल जर आपल्याला समजायचं असेल तर. आणि इथून 5 वर्षानंतर तुम्ही म्हणताय की मला जायचंय, right? After how many years do you wish to plan your holiday, right? 5 वर्षानंतर मी असं कन्सिडर करतोय की तुम्हाला जायचंय आणि पर पर्सन let's see की 1 लाख रुपये कॉस्ट येणार असेल असं आपण कन्सिडर करूयात. जर तुम्ही एखाद्या चांगल्या फॉरेन ट्रिपसाठी प्लॅन करताय तर, राईट, 1 लाख रुपये पर कॅन्डिडेट जर तुम्हाला खर्च लागू शकत असेल त्यावेळेस, तर तुम्हाला हे आपण करंट कॉस्ट पकडलेली आहे, सध्याचा खर्च 1 लाख रुपये, not future value. 5 वर्षानंतर एका पर्सनला किती लागेल हे नाही, आपण आत्ताचा करंट खर्च पकडलाय, 5 वर्षानंतरसाठी आपल्याला प्लॅन करायचा आहे. आणि महागाई आपण एक्सपेक्ट करतोय 7%चं इन्फ्लेशन, आणि या वॅकेशनसाठी गोळा होण्यासाठी जिथे कुठे आपण पैसे गुंतवणार आहोत, इन्व्हेस्ट करणार आहोत, जसं की म्युच्युअल फंड SIPच्या मोडमध्ये, तर तुम्ही 13% ॲव्हरेज रिटर्न मिनिमम एक्सपेक्ट करू शकता, त्यात काही डाऊट नाहीये. तर तुमची करंट कॉस्ट आहे वॅकेशनची 1 लाख रुपये, हे एका व्यक्तीची आपण पकडलेली आहे. आणि या 1 लाखाची फ्युचर व्हॅल्यू 5 वर्षानंतर असेल करीबन 1,40,000. या आधीच्या खूप साऱ्या व्हिडिओजमध्ये सांगितलंय, महागाई हे दर 10 वर्षांनी डबल होतीये. सो 5 वर्षानंतर या 1 लाखाची प्राइस करीबन 1,40,000 रुपये होतीये, राईट? आता हे 1,40,000 रुपये पुढच्या 5 वर्षात जर आपल्या वॅकेशनसाठी पर्टिक्युलर गोळा करायचे असेल तर आपल्याला महिन्याला फक्त 1654 रुपये गुंतवणूक करायला येतात. SIP mutual फंडच्या माध्यमातून आपण गुंतवणूक करायला गेलो तर तुम्ही म्हणाल की मला एक 1654 रुपये जर एकदम महिन्याला गुंतवायला जमत नसेल तर तुम्ही वन शॉट 76,125, 125 रुपये गुंतवून सुद्धा 1,40,000 रुपये तुम्ही गोळा करू शकता तुमच्या 5 वर्षानंतरच्या व्हॅकेशनसाठी. आता लक्षात घ्या, 1654 रुपये it is not big amount, हे स्मॉल अमाऊंट आहे महिन्याला जे तुम्ही गुंतवून तुमच्या व्हॅकेशनसाठी पैसे गोळा करू शकता लाईफ एन्जॉय करण्यासाठी. आता एवढे पैसे तुम्ही 1654 रुपये महिन्याला कुठे पण अननेसेसरी ज्या गोष्टी कामाच्या नसतात त्यामध्ये सुद्धा खर्च करता. तर आतापासून म्हणजे जर तुम्हाला 5 वर्षानंतर जायचं आहे तर त्याचं जर प्लॅनिंग आजपासून तुम्ही करायला सुरुवात केली तर 5 वर्षानंतर तुम्हाला स्ट्रगल करावं लागणार नाही हे 1,40,000 रुपये गोळा करायला. इझिली तुमच्याकडे गोळा होईल आणि इझिली तुमचं वॅकेशन तुम्ही प्लॅन करून जाऊ शकाल, एन्जॉय करू शकाल आणि छान पद्धतीने तुमच्या जीवनाचा आनंद घेऊ शकाल. आता महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, या ट्रिपसाठी पर कॅन्डिडेट आपण 1 लाख रुपये पकडले. जर 4 लोकांना जायचंय तर आपल्याला इथे 4 लाख रुपये पकडायचे. मी 4 लाख रुपये पर पर्सन पकडल्यासारखं, because आपण 4 लोक जाणार आहोत म्हणून आपण एक व्यक्तीचे 1 लाख, 4 लोकांचे 4 लाख. तर या 4 लाख रुपयाची फ्युचर व्हॅल्यू असेल 5,61,000, 5,61,000. आणि हे 5,61,000 गोळा करायला महिन्याला आपल्याला 6,616 रुपये गुंतवणूक करायला येतात. महिन्याला जर जमत नसेल तर वन शॉट इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर 3,04,500 रुपये गुंतवणूक करून सुद्धा आपण जाऊ शकतो, राईट. आता हे 1 लाख रुपये आपण पकडले. चला बाबा, एखाद्या चांगल्या फॉरेन ट्रिपसाठी तुम्ही प्लॅन करताय, बट तुम्ही म्हणताय की मी दुबई वगैरेसाठी प्लॅन करतोय आणि अशा ठिकाणी जर बघितलं तर पर पर्सन तुम्हाला 50-60 हजार रुपयामध्ये होऊन जातं व्यवस्थित प्रकारे. तर आपण 50,000 रुपये जर पर पर्सन पकडलं, राईट, तर इथे तुम्ही बघाल तर एका व्यक्तीसाठी तुम्हाला फक्त 827 रुपये इन्व्हेस्ट करायला येतात. म्हणजे करंट कॉस्ट 50,000, फ्युचर व्हॅल्यू 5 वर्षानंतर 70,000 असेल याची. पर पर्सन तुम्हाला महिन्याला गुंतवावं लागेल फक्त 827 रुपये, जे की तुम्हाला 70,000 रुपये गोळा करायला हेल्प करतील पुढच्या 5 वर्षात. आणि तुम्ही म्हणाल मला वन शॉटमध्ये गुंतवायचे, 38,000 रुपये गुंतवून तुम्ही संपवू शकता विषय आणि 70,000 रुपये गोळा होईल तुमच्याकडे 5 वर्षानंतर. तुम्ही म्हणाल की दुबईसाठीच 50,000 पर कॅन्डिडेट मला गुंतवायचे, 4 व्यक्ती आहे आम्ही फॅमिलीमध्ये, 2 लाख रुपये लागतील, राईट. 2 लाख रुपये आपण पकडूयात 4 लोकांचे. 2 लाख रुपये कॉस्ट आहे तुमच्या 5 वर्षानंतरच्या वॅकेशनची. 2 लाख रुपये 5 वर्षानंतर त्याची व्हॅल्यू असेल 2,80,000. आणि हे 2,80,000 रुपये गोळा करायला तुम्हाला महिन्याला फक्त 3,308 रुपये गुंतवायला येतात महिन्याला. आणि तुम्ही म्हणाल की मला महिन्याला जमणार नाही, वन शॉट गुंतवायचे आहे, 1,52,000 रुपये गुंतवून सुद्धा तुम्ही छान पद्धतीने 2,80,000 रुपये गोळा करू शकतात. आता हे 3,308 रुपये मला असं वाटतंय की महिन्याला खूप मोठी अमाऊंट होत नाहीये, because आज कित्येक लोकांच्या स्वप्न असतात की मला फॉरेनला जायचंय, दुसऱ्या देशात जायचंय, घुमायचंय, फिरायचंय, माझ्या फॅमिलीला सुद्धा मला न्यायचंय, राईट. तर त्यासाठी सुद्धा जर तुमचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे तर प्लॅन करणं गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीचं प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. प्लॅनिंग जेपर्यंत आपण त्या गोष्टीचं करत नाही तेपर्यंत आपण ते ध्येय अचीव करू शकत नाही. म्हणून ध्येय ठरवा, त्याचा प्लॅन करा, त्या प्लॅनिंगनुसार त्याला जे काही लागणारी गुंतवणूक आहे करायला येते महिन्याला, ते गुंतवणूक करा आणि बघा जीवन किती सोपं आहे, जीवन किती सुंदर आहे. सोप्या पद्धतीने डिसाईड करायचं आहे ध्येयाला, ध्येयाला डिसाईड केल्यानंतर त्याचा प्लॅन करायचा आहे, प्लॅन करून त्याच्यासाठी लागणारी गुंतवणूक करायला सुरुवात करायची आहे आणि तेवढे वर्ष आपल्याला ते गुंतवणूक करत राहायची आहे. आणि तुमच्या ध्येयासाठी जे कोणतं तुम्ही ठरवलंय बघा कशा छान पद्धतीने तुमच्याकडे पैसे गोळा होतात आणि कशा प्रकारे तुमच्या फॅमिलीला तुम्ही पाहिजे तसा आनंद देऊ शकता, पाहिजे तसं ज्या कोणत्या वॅकेशनला तुम्हाला जायचं आहे ते तिथे तुम्ही जाऊ शकता, एक्सप्लोअर करू शकता, नवीन नवीन देश फिरू शकता, शिकू शकता तिथून खूप साऱ्या गोष्टी. आणि अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या वॅकेशनचं प्लॅन केला तर तुम्हाला छोट्याशा अमाऊंटमध्ये महिन्याला सेव्ह करून छान पद्धतीने तुम्ही प्लॅन करून पैसे गोळा करू शकता. सो मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं, मोस्ट ऑफ the professional करतात की इन्सेंटिव्ह आले, बोनस आलं, इकडून तिकडून पैसे आले, राईट, किंवा एखाद्या गुंतवणुकीमधून काढले तर त्या पैशाला घेऊन वापरतात आपल्या वॅकेशनसाठी. असं न करता प्रॉपर पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे जर प्लॅन केलात तर तुम्हाला दुसऱ्या ध्येयांमध्ये कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही आणि शांततेने मस्तपैकी पैसे गोळा करून प्लॅनिंगनुसार तुम्हाला तुमचं वॅकेशन प्लॅन करून जाता येईल, राईट. सो व्हिडिओ हा तुमच्यासाठी युजफुल ठरला असेल अशी मला पूर्ण आशा आहे. आणि खरंच तुम्ही नेक्स्ट वॅकेशन प्लॅन जर करत आहात तर कमेंटमध्ये नक्की मला कळवा. सो येस सर, मी या पद्धतीनेच प्लॅन करायला सुरुवात करणार आहे. आणि ऑलरेडी तुम्ही केलं असेल तर वेल अँड गुड आहे. व्हिडिओ हा तुमच्यापर्यंतच न ठेवता मित्रमंडळी आणि तुमच्या नातेवाईकांसोबत सुद्धा शेअर करा, because त्यांना सुद्धा त्यांचं वॅकेशन प्लॅन करायला हेल्प होईल. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून अशाच प्रकारे छान छान प्लॅनिंग रिलेटेड असेल, तुमच्या आर्थिक नियोजना रिलेटेड असेल, तुम्हाला व्हिडिओ मिळत राहणार आहे. आणि अशाच प्रकारचं नॉलेज तुम्हाला मिळावं असं वाटत असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला माझ्या अपकमिंग मास्टर क्लासची लिंक सुद्धा देतोय, त्यावर रजिस्टर करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझा free of cost master class attend करता येईल आणि आपल्या कम्युनिटीला सुद्धा तुम्हाला जॉईन करण्याची अपॉर्च्युनिटी मिळेल तिथे. सो कमेंट करा, लाईक करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेपर्यंत bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Love you all. Signing off, Pritam Patil. Jai Maharashtra. Bye, take care.